वाढदिवस हा प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातला विशेष उत्साहाचा दिवस. दिवस उजाडला की नवीन कपडे घालून थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने दिवस न्हावून निघायचा. मित्रमैत्रिणी, नातेवाईकांच्या शुभेच्छा मनमोकळेपणाने मिळायच्या. त्यावेळी भेटवस्तूंपेक्षा शुभेच्छा जास्त मोलाच्या होत्या. घरातली आई, आजी, ताई औक्षण करून सगळ्यांना नमस्कार करायला लावायच्या. मंदिरात जाऊन देवाचा आशीर्वादही घेऊन यायचा. आई घरात काहीतरी गोडधोड आवडीचं जेवण करणार असे मंगल आणि पवित्र वातावरण होते. पण हल्ली वाढदिवसाचे स्वरूप पलटले आहे. आता वाढदिवस म्हटलं की डोळ्यासमोर झगमगते रंगीबिरंगी फुग्यांनी, फुलांनी, पताकांनी सजवलेला हॉल. स्वतःची श्रीमंती व मॉडपणा दाखवण्यासाठी आडव्या तिडव्या फॅशन करून मराठीला कमीपणा देत सतत इंग्लिश फाडणाऱ्या बायका पुरुष. ह्यात सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे क्रीमची सजावट केलेला मोठा केक, मेणबत्त्या पेटवून त्या विझवणे. आपली संस्कृती खरं तर दिवा लावण्याला महत्त्व देते, म्हणून इथे तर सगळं उलटच आहे. नंतर इंग्रजी गाण्यावर ते केक कापणं आणि केक एकमेकांना भरवताना तोंडाला फासायचे, त्या केकची नासधूस सगळ्यांच्या तोंडावर, कपड्यांवर, पायाखाली सर्वत्र केकचं साम्राज्य. आणि हे कमी म्हणून की काय, थम्सअप उडवणं आणि नंतर विविध खाद्यपदार्थ भरपूर घेऊन एकमेकांना आग्रह करून जास्त झाले म्हणून टाकून देणं. मनात असताना नसताना हसून एकमेकांची स्तुती करणं आणि खाऊन पिऊन नाचून पार्टी करणं. बाहेर पडल्यावर दुसऱ्यांबद्दल खाण्याच्या पदार्थांना नावे ठेवणं. थोडक्यात काय, वेळ, पैसा, वस्तू सगळ्याचा अपव्यय. परकीयांचे अंधानुकरण करण्यात आपण धन्यता मानतो. त्यांचे वाईट गुण आपण हमखास घेतो, पण त्यांच्याकडे असलेले गुण दिसू नयेत म्हणून डोळे झाकून घेतो. ते लोक मात्र आपले चांगले गुण घेत असतात. त्यांचे दातृत्व हा सद्गुण आपण नक्की स्वीकारायला पाहिजे आणि आपल्या देशाच्या सुधारणेत खारीचा वाटा उचलायला पाहिजे. 1 जून तसा अनेकांचा वाढदिवस असतो. असाच वाढदिवस बारगाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांचाही होता. त्यांना परिसरातील लोक लहान थोर हे दत्तनाना म्हणून ओळखतात. त्यांनी यंदाचा वाढदिवस हा खूप थाटामाटात न करता पहिल्यांदा त्यांच्या 52व्या वाढदिवसानिमित्त सहपत्नीक श्री चक्रधर स्वामींच्या मूलस्थानी अर्थात जाळीचा देव या ठिकाणी साजरा करण्याचं ठरवलं. त्यानुसार त्यांचा प्रवास सुरू झाला. जाळीचा देव हे भोकरदन तालुक्यातील एक गाव आहे. महानुभाव पंथामधील भाविकांसाठी अत्यंत महत्त्वाचे धार्मिक ठिकाण आहे. या ठिकाणी श्री चक्रधर स्वामी यांचे काही काळ वास्तव्य होते. श्री क्षेत्र जाळीचा देव अजिंठ्यापासून 28 आणि बुलढाण्यापासून 25 किलोमीटरवर महानुभाव पंथीयांचे जाळीचा देव हे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. महानुभाव पंथांचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी 12व्या शतकात महाराष्ट्र भ्रमण करत होते.
ते श्री चक्रधर स्वामी गंगातीराकडून कणाशी, भडगाव, पाचोरा, शेंदुनी, चांगदेव, हरताळा येथे आले. हरताळा येथून स्वामी सावळदबारा येथे आले. येथून वालसावंगी, जिल्हा जालना येथील जाताना या घनदाट अरण्यात करवंदाच्या जाळीच्या सावलीत ते विश्रांती घेण्यासाठी थांबले. त्या ठिकाणी त्यांना दोन वाघिणीची पिल्लं दिसली. ते त्या पिल्लांना आपल्या मांडीवर घेऊन त्यांना प्रेमाने कुरवाळू लागले. तेवढ्यात वाघीण त्या ठिकाणी आली व गर्जना करू लागली. स्वामींनी तिच्याकडे कृपा कटाक्ष टाकताच ती पाळीव कुत्र्याप्रमाणे स्वामींकडे पाहून शेपटी हलवू लागली. ही लीळा घटना वृक्षावेलींनी बहरलेल्या जाळीमध्ये स्वामी बसले असताना घडली. म्हणून या तीर्थक्षेत्राला जाळीचा देव हे नाव पडले. वाघोदा, जिल्हा जळगाव येथील भक्त कैलासवासी लक्ष्मणराव पाटील आपला कुष्ठरोग चांगला व्हावा यासाठी सन 1936 मध्ये येथे आले. त्यांनी येथे 21 दिवस उपवास करून नामस्मरण केलं. 21व्या दिवशी पहाटे 3ला एक साधू त्यांना स्वप्नात दिसले व म्हणाले, तू मला सावली कर, मी तुझा रोग नष्ट करतो. त्यानंतर थोड्याच दिवसात श्री पाटील निरोगी झाले. स्वप्नात परमेश्वराला दिलेले अभिवचन पूर्ण करण्यासाठी त्यांनी या स्थानाभोवतीची झाडे झुडपे काढून 1938 मध्ये मंदिराच्या बांधकामास सुरुवात केली. त्यावेळी तिथे निजामच्या बादशहाची राजवट असल्यामुळे येथील अधिकारी बांधकामासाठी मंजुरी देत नव्हते. तेव्हा कैलासवासी श्री पाटील व तेथील पुजारी कैलासवासी दत्तूबुवा हैदराबादला जाऊन बांधकामांची परवानगी घेऊन आले. 1942 मध्ये सभामंडपाचे काम पूर्ण होऊन कलशारोहण समारंभ थाटात झाला. सन 1920 ते 1925 या काळात इथे कुणीही राहत नव्हते. जाळीच्या वेलांखाली दगडमातीचा ओटा बांधलेला होता. या आठवणी आजही सावळदेवा गावचे वृद्ध गुराखी सांगतात हे की पौर्णिमेचा दिवस असला की येथील गुराखी या स्थानावर आवर्जून जातात, कारण या स्थानावर तुरळक भक्तांनी अर्पण केलेला नारळ असतो. साधारण 4 ते 5 नारळ मिळायचे. सर्व गुराखी एकत्र येऊन हे नारळ फोडून खात. वालसांगवीहून ईशान्येस जुन्या रोडने 9 किलोमीटर आहे. हा पायी मार्ग आहे. जाळीचा देव येथे जाण्यासाठी एसटीच्या बसेस मिळतात. आसनस्थान हे स्थान सह्याद्रीच्या पर्वतावर उत्तर सोंडेवर पूर्वाभिमुख मंदिरात आहे. चक्रधर स्वामी आपल्या परिभ्रमण काळात फिरत असताना पूर्वार्धात सावळदबाऱ्याहून भला मोठा सह्याद्रीचा पहाड चढून आले. नंतर तिथे काही काळ विश्रांती घेऊन ते पुढे वालसांगवीकडे गेले. स्वामींनी जसा स्वतःचा थकवा घालवला त्याप्रमाणे त्यांना अनन्य भावाने शरण आलेल्या भक्ताचा शारीरिक मानसिक थकवा दूर करून आपल्याला असीम असा आनंद या स्थळी मिळतो. म्हणूनच दत्त गोसावी यांनी आपला 52वा वाढदिवस या पवित्र अशा ठिकाणी दर्शन घेऊन साजरा केला. विधिवत पूजा अर्चना करून त्यांनी त्यांच्या हातून सदैव जनकल्याणाचे व सत्कर्म घडो असा आशीर्वाद मागितला.
श्री क्षेत्र जाळीचा देव या ठिकाणी वाढदिवस उपक्रम साजरा करण्याची ही त्यांचीच काय भक्त व शिष्याची पहिली वेळ होती. SCN न्यूजसाठी दत्ता जोशी.
दंडवत प्रणाम. आज श्री क्षेत्र जाळीचा देव येथे खरं तर आमचे महानुभाव पंथातील एक दिग्गज नेतृत्व दत्ताभाऊ गोसावी सामाजिक सर्व काम करत असताना आज त्यांचा या ठिकाणी वाढदिवस होतोय आणि खरोखरच आमच्या परिवारातील असून ते महानुभाव पंथात एकदम त्यांचं सामाजिक कार्य चालू आहे. भारतीय जनता पार्टीचे ते नेते आणि नाशिक जिल्ह्यात बरंच त्यांचं सिन्नर तालुक्यात खूप मोठं कामकाज आहे त्यांचं. सर्वांच्या परिवारातील असून आज श्री क्षेत्राचं जाळीचा देव येथे आमचे साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्यांना उदंड आयुष्य देवो हीच या ठिकाणी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आज त्यांचा या ठिकाणी मोठा कार्यक्रम संपन्न होतोय आणि भाऊंना आज कोपरगाव तालुक्यातून आम्ही संवत्सरजवळ कासली येथून आलेलो आहे आणि भाऊंना आमच्या शुभेच्छा.
दंडवत प्रणाम. मी सर्वज्ञ श्रीचक्र स्वामी संस्थान जाळीचा देव येथील पुजारी बाप्पासाहेब पुजारी. या ठिकाणी आपण पाहत आहोत की व्याघ्रक्रीडा या ठिकाणी स्वामींची झालेली आहे. खाली सावळदबारा या ठिकाणी 5 किलोमीटर पायऱ्या चढून स्वामी त्या काळामध्ये शके 1142 साली सावळदबाराला 10 दिवस मुक्काम असताना स्वामी वडाच्या झाडाखाली एक स्थान आहे, तिथून अवलोकन या ठिकाणी केलेलं आहे आणि स्वामी वाघिणीसहित या ठिकाणी चालत आलेले आहे. या ठिकाणी पूर्वी घनदाट जंगल होतं, जाईचं झाड होतं. या ठिकाणी वाघिणीचे पिल्ले खेळत असताना स्वामी आल्यानंतर ते वाघिणीचे पिल्ले आपल्या मांडीजवळ घेतले आणि घेतल्यानंतर वाघिणी एकदम क्रोध होऊन स्वामींवर धावून आली. पण ज्यावेळेस स्वामीची आणि तिची नजरानजर झाली, ती शांत होऊन स्वामीच्या मांडीजवळ बसली. अशी या ठिकाणची लीळा आख्यायिका आहे. या ठिकाणी भारतातूनच नव्हे तर ऑल जगातून या ठिकाणी भाविक भक्त या ठिकाणी येतात आणि आपली जी मनोकामना आहे या ठिकाणी स्वामींना सांगून कुठलीही मनोकामना असेल ती या ठिकाणी पूर्ण होते. संपूर्ण जगामध्ये जाळीचा देव म्हणून प्रसिद्ध आहे आणि कागदोपत्री म्हणलं त्याला जयदेववाडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना असं या ठिकाणी संबोधतात आणि श्री शक्ती जाळीचा देव.
वाढदिवसानिमित्तानं दत्तात्रय गोस्वामी.
हां, आज या ठिकाणी मंदिरामध्ये श्री भक्त श्रीमान दत्तात्रयजी गोसावी पंचकृष्ण किराणा स्टोर्स आम्ही यांचे बरेच दिवस परिचित आहे. हे आमच्या स्थानाजवळ दर महिन्याला खेटा करतात आणि आमचा आणि यांचा बऱ्याच दिवसापासून संबंध आहे. भक्त आणि पुजारी यांचा फार जवळचा संबंध आहे आणि या ठिकाणी आज त्यांचा वाढदिवस असल्यानिमित्तानं त्यांनी या ठिकाणी स्थानाला भेट दिलेली आहे आणि त्यांचा उटी उपहार सर्व या ठिकाणी आनंदात त्यांनी पार पाडलेला आहे. तरी या मंदिराच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांना भरभराटी हो, त्यांचं आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दंडवत प्रणाम.
येतो आता दुकान घेतो.
केक बी कापला.